सेल्फी काढूया.
चार ना.
हा पिटी बाय, लवकर ये.
गोडा.
ये इथं पाठी आहे सगळ्यांनी.
थांब रे, बाईचं बाय.
ए बयचा फोटो काढ पहिला.
कशाला?
जवळ वा.
तू इथं.
पुढे सोनं लिहाय जरा.
Blogger, new blogger.
चांगला आहे तुझा जुन्या एवढा फोटो. मग काय बघ कसला आला.
कमांडो.
जुन्या एवढा जा नाही पेटी बाय. ये ये ना ते का 5 जण वेळा पाहिजे. हा.
हा मोगली इकडे पाठी आहे.
हा?
लाईट बी बंद आहे बाई.
बोललेली येईन म्हणून.
कोण?
इकडे बघ पिटी बाई.
मस्त वाटलं.
कोण बोलते?
इथं लाईव्ह शूटिंग करतो, तिथं काढतोय आम्ही.
दाखव तिला फोटो.
मागे.
फोटो दाखवला.
आमचा आशिष भाई आहे, बावकर आशिष भाऊ.
कमांडो आशिष आहे तो.
हे आता सेल्फी कडे थांबले या.
कमांडो आशिष.
गाल बघ मस्त दिसतंय.
अहो, कसा
मस्त पडतो. तुला काय मस्त असतो फोटो.
चला, सेल्फी
जा ते फोटो काढा जा.
हे पाठी आहे सगळ्यांनी.
लाईटा घाला, लाईटा. हलवा.
मेणबत्ती संपली ती.
थांब हे.
मेणबत्ती संपली.
फुट्टा चालला तो.
कुठं बिटं चालता होते.
हे या बाबा इथे पाठी आहे. पाठी तिथं सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
चला.
काढ काढ.
अरे माणूस साईडला.
बघत नाही कुठं अगरबत्ती घालवल्या.
ला सेल्फी चालू आहे.
सेल्फी चालू आहे.
अरे लवकर ये चल.
पाहूया, सेल्फी चालू आहे.
ओके, तेव्हा पेटी बाई सारखं फोटो येतो.
बघा.
सेल्फी चालू आहे इकडे.
ती बटली बघ एवढी.
आमचे येस.
काढ लवकर.
सेल्फी काढत आहे.
जा अजून जरा ये माणसं पाठी आहे.
गोरा दिसत नाही.
याला काय फायदा तुझा?
मी गेलो.
यात काय दिसतच नाही, मी काय फायदा?
यश भाईने सेल्फी काढले.
पिटी बाय, पिटी बाय इकडे बघ. हात कर, हात कर पिटी बाय, हाय कर, हाय कर असा हाय कर हा.
बोल हॅपी बर्थडे करा. आला, चला.
आमची सेल्फी बंद करून टाका.
भूक लागली.
ते पेटवलं आधी.
अरे ती कर.
घेतला.
बोला.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday.
Dear Dada, happy
Happy birthday to you.
घेतलं. केक खाऊ
आमचे अक्षयबाई लाई काढत आहे.
जा.
स्टार खेळाडू.
मामी.
हा.
मामाला रंगवायचं आहे.
आता अजितभाईला रंगवायची कामं करत आहे.
झालं?
हे काढ.
पाठी
बघ तो बघ तो बघ गिटार.
बाबा आला.
कोण आहे? बाबा जा.
संदीप करपे.
हा बोला.
अरे भरत भरत.
अरे
जा फुग आपलं उडव इकडे ते एक.
आई नंतर.
ते मला खाऊ दे पहिला आता.
एक फुगा आम्हाला.
थांब ना, थांब ना, थांब ना.
चावी घेऊन सोम आमचा.
ऐका.
आणि आमचा सोम.
हा.
कोणाकडे बघू?
फोन रे.
आता.
हो, चला. बघ.
हा.
शाबास.
काय?
आमचे यश.
न्यू ब्लॉगर, न्यू ब्लॉगर आता व्हिडिओ काढत आहे, फोटो काढत आहे न्यू ब्लॉगर. तांबडीचे आणि तल्याचे तसे न्यू ब्लॉगर.
आमचे अक्षय शेठ लाई काढत आहे आणि आमचे यश आमचे केस फिरवते ताल्याचे, ताल्यावरून आलेत मोठे आणि सेल्फी काढत आहे.
लय हात कर, हात कर, हाय कर, हाय कर आ. सोम.
आणि आमचे सोम फुगा ट्राय करेन.
इथे बड्डे खल्लास, फुगे खल्लास. कृपया माणसांनी जेवण जावावे.